सगळ्यांना माझा प्रेमाचा जय भीम. सहावी अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषद लातूर, तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम वंदन करतो. परमपूज्य मंतेजी जनसहित तरुषाजी, आदरणीय भिक्खू संघ उपभक्त माथेरोजी, भिक्खू पॅननजी, या महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे साहेब, आदरणीय आताच बोलून गेलेले आपल्या चळवळीचे महाराष्ट्राचे खूप मोठे नेते जोगेंद्र कवाडेजी, व्यंकटराव बेंद्रेजी, आदरणीय भाई नागराळे साहेब, आदरणीय प्रदीप रणपिसेजी माजी आमदार, चालू आमदार आहेत ना, I don't know, आता आहेत ना, मला माहिती नाही, तुम्हाला माहिती म्हणून विचारलं, सॉरी, या ठिकाणी लिहिलेलं नाही. आदरणीय रणपिसेजी, केशव कांबळेजी, बालाजी कांबळेजी, उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित बौद्ध उपासक उपासिका, पत्रकार बांधव, आज ह्या ठिकाणी सहावी अखिल भारतीय बौद्ध धर्म परिषद या ठिकाणी साकार होत आहे. आणि बौद्ध धर्म परिषद गेल्या वर्षी साकार झाली होती, यावर्षी चांगल्या प्रकारे ह्या बौद्ध धर्म परिषदेला चांगला प्रतिसाद मिळेल मिळाला आहे. मला यायला खूप उशीर झाला, बरेचसे कार्यक्रम असल्यामुळं, घरचे कार्यक्रम असल्यामुळं थोडा लेट झालो, त्याबद्दल सगळ्या भक्त भिक्खू संघाची तसेच आपल्या सगळ्या समोरच्या मान्यवरांची मी माफी मागतो. आताच माझ्या समोर आपल्या आदरणीय कोच जोगेंद्र कवाडे साहेबांचे जे काही भाषण झाले या ठिकाणी आणि त्यांच्या जीवनातला ज्या जो प्रसंग सांगितला, बाबासाहेबांच्या जीवनातला ज्या ह्या ठिकाणी जो जो प्रसंग सांगितला, बाबासाहेबांनी धम्म कसा स्वीकारला, बाबाचं शिक्षण कसं झालं, इथपासून तिथपर्यंत त्यांनी पूर्ण झिरो टू आत्तापर्यंत जे काय प्रवास सांगितला त्यांनी, तो प त्यांच्यासमोर आम्ही तोकडे आहोत. आम्ही काल परवा राजकारणामध्ये आलेलो आहोत. आदरणीय आपल्या रणपिसे साहेबांना मला सांगावंच वाटतं, आदरणीय आमचे शिवसाहेब तेव्हाचे लातूरचे आणि आता नंतर परत कुठं कुठे त्या ठिकाणी I S झाले, त्या ठिकाणी मोठ्या पदवी ठिकाणी त्या ठिकाणी कलेक्टर होऊन गेले, आता रिटायर झालेले आहेत आदरणीय आपले भाई नागराजजी.
यांच्या समोर मला आज भाषण करण्याचा योग आला बुद्धाविषयी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी. मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी सगळं जमलेलो आहोत. जमण्याचं कारण आदरणीय आपले भिक्खू पयानंदची दरवर्षी ह्या ठिकाणी रामेगावला धम्मपरिषद घेण्याचा जो त्याचा एक चांगला प्रयोग असतो, या ठिकाणी जे खूप ते प्रयत्न करतात, त्याच्या प्रयत्नातून ह्या ठिकाणी ही बौद्ध धम्म परिषद झालेली आहे. आज मी त्यांचे खूप ह्या ठिकाणी आभार मानतो आणि ह्या प्रसंगी आम्हाला त्यांनी बोलवलं त्याचे आम्ही आभार मानतो या ठिकाणी. मित्रांनो, भारत स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीसला आणि डॉक्टर बाबासाहेबांचं संविधान लिहिण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते त्या काळामध्ये आलं. भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं, परंतु भारत देशाचं भारत देश हा कसा चालवायचा हा सगळ्या पुढं मोठा प्रश्न होता. भारताचं संविधान कसं असलं पाहिजे? जेव्हा सगळ्याच्या समोर हा प्रश्न पडला, त्या काळातले आदरणीय पंडित जवाहरलाल नेहरू असतील, आदरणीय डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील, आदरणीय वल्लभभाई पटेल असतील, अनेक मान्यवर त्या काळामध्ये मोठमोठे नेते होऊन गेले त्या काळामध्ये, महात्मा गांधी असतील. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि या घटनेमध्ये जेव्हा आपल्या देशाला अर्पण केली, त्या काळातले आपले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि त्या काळातले आपले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हातामध्ये त्यांनी सोपवली आणि भारताचं संविधान माझ्या माहितीप्रमाणे एकोणीसशे पन्नासला अंमलात आणलं. आज आम्हाला खूप या ठिकाणी आनंद वाटतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय स्वातंत्र्यामध्ये उडी का नाही मारली? अनेक लोक प्रश्न हा प्रश्न मला करतात आणि माझ्याही पुढे प्रश्न हा निर्माण होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यामध्ये नक्कीच उडी मारली असते, परंतु स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपल्या जातीला, आमच्या समाजाला त्याचा स्वातंत्र्याचा काय उपयोग होणार आहे? म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त आपल्या समाजाला, आपला समाज कसा उभा राहील, आपल्या समाजाच्या व्यथा कशा मांडता येतील हे डॉक्टर बाबासाहेबांनी त्या काळामध्ये आपल्या समाजाला जागृत करण्याचं काम इंग्रज सरकार त्या काळामध्ये शासन करत होते, त्यांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, मांडले त्या ठिकाणी मांडत होते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यामध्ये भाग नाही घेतला. फक्त आपल्या स्वतःच्या हितासाठी नसून आपल्या सगळ्याच्या संरक्षण, आपल्या सगळ्याला न्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वातंत्र्यामध्ये भाग नाही घेतला. परंतु जेव्हा जिम्मेदारी आली मित्रांनो, जेव्हा भारतात संविधान लिहिण्याचा त्यांच्यावर प्रसंग आला या ठिकाणी आणि त्याने संविधान लिहिलं या ठिकाणी देशाला, सगळ्या जगाचा घटनेचा अभ्यास केला आणि भारताची घटना एक वेगळ्या प्रकारची कसे या ठिकाणी संविधान दिलं त्यांनी की लोकांना लोकांसाठी चाललेलं राज्य म्हणजे लोकशाही. तुम्हाला माहिती आहे, पहिलं आपण बऱ्याच ठिकाणी बोलतोय की पहिला राजाचा मुलगाच राजा बनायचा, परंतु बाबासाहेबांनी सगळं ते उलटून टाकून आपल्याला सर्वसाधारण माणसाला, ह्या देशातल्या गोर गरीब जनतेला, ह्या देशातला एक चायवाल्याला पण प्रधानमंत्री पद बाबासाहेबांच्या संविधानामुळे या ठिकाणी मिळतंय. त्या संविधानामुळे देशाचा प्रधानमंत्री बनू शकतो चायवाला देखील या ठिकाणी. ते स्वतः आपल्या भाषणात ते सांगतात की मी अगर बाबासाहेब नहीं होते तो मैं इस देश का प्रधानमंत्री नहीं बन सकता था, और बाबा साहब ने संविधान नहीं लिखा होता तो मैं ये देश का प्रधानमंत्री नहीं बनता था. यह सही है, इसमें कोई झूठ नहीं है. आज आम्ही खासदार झालो, आज आमचे संजय बडे साहेब असतील, आमचे रणपिसे साहेब असतील, ह्या ठिकाणी भावी आमचे नागराळे साहेब होणारे भावी म्हणायला काय हरकत नाही त्यांना, जे काही होणारे आहेत खासदार त्यांनाही शुभेच्छा देतो. या ठिकाणी आपण सगळे काही जे बनत आहोत, जे बनणार आहोत ते फक्त डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानानं आरक्षण दिल्यामुळं मी आज या ठिकाणी खासदार झालोय. आज संजय बनसोडे या ठिकाणी आमदार झालेत. एवढ्यावरच आपल्याला थांबायचं नाही. आम्हाला फक्त भाई नागराळे साहेब आणि आम्हाला संजय बनसोडे, रणपिसे साहेब आणि खासदार सुधाकर शृंगारे होऊन जमणार नाही, भारत सुधारणार नाही.
ह्या भारतातल्या प्रत्येक माणसानं ह्या शिक्षणाचा लाभ घेतला पाहिजे. लास्टच्या लास्ट माणसानं बाबासाहेब संविधानाचा उपयोग केला पाहिजे आणि प्रत्येक माणसानं बाबासाहेबांचा विचार घेऊन, शिक्षण घेऊन आपलं प्रयाण सभे आज भारताच्या संसदेकडे केलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या संसद महाराष्ट्राच्या सभागृहाकडे केलं पाहिजे. जोपर्यंत आपल्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या येत नाहीत, जोपर्यंत आपला माणूस त्या संसदेमध्ये जाऊन बसत नाही, जोपर्यंत आपला माणूस या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जाऊन बसत नाही, तोपर्यंत आपल्या समाजाचा विकास होणार नाही मित्रांनो. म्हणून आपल्या जास्तीत जास्त माणसं कसे निवडून येतील, आपल्या माणसानं जास्त कसं शिकले पाहिजे. वेळ आलेली आहे आपल्याला. अभी लड़ने का नहीं, क्या अपने को अभी लड़ने का नहीं, अपने को पढ़ने का टाइम है. आम्हाला लढायचं नाही, आम्हाला शिकायचं आहे. आपण शिकलो तर टिकणार आहोत मित्रांनो. आज पासष्ट वर्षामध्ये देखील आपण पाहता आपल्या देशाची गरिबी किती हटली. आज तुम्ही आम्ही शहरात राहतो. आज संजय बनसोडे साहेबांचे घर आज लातूर शहरामध्ये आहे, माझंही घर लातूर शहरामध्ये आहे, माझे घर मुंबईमध्ये आहे. पण माझे घर, माझ्या गरिबांचे घर आज ही गावखेड्यामध्ये बघा त्यांची काय अवस्था आहे. रणबीर साहेब, लाज वाटते, लाज वाटते आम्हाला. जेव्हा गावगाव फिरतो तेव्हा आम्हाला लाज वाटते. अरे बाबासाहेबांनी एवढं पंच्याहत्तर वर्ष देश स्वतंत्र होऊन आम्हाला आरक्षण देखील देऊन आमचा समाज आहे त्या ठिकाणी आहे त्या गरमी परिस्थितीमध्ये आमचा समाज त्या ठिकाणी नांदत एवढ्या दहा बाय दहाच्या झोपडीमध्ये राहत आहे. अरे काय समाज सुधारला आपला? बाबासाहेबांनी दहा वर्षासाठीच आरक्षण मागितलं होतं. अरे आरक्षण आतापर्यंत आहेच, परंतु ह्याला जबाबदार कोण आहे? ह्या सिस्टीमला जबाबदार कोण आहे? आज माझा घर गरीब झा शेतावर जातो, अनाडी आहे, त्याच्या हाताला काम नाही, घरामध्ये ते बसून असतात, चार चार दिवस काम मिळत नाही. कॉम्प्युटरची दुनिया आहे, ज्या ठिकाणी दहा लोकांना काम लागत होतं तेथे फक्त एकच कॉम्प्युटर काम करतंय. विचारून मा आज शिकून पण आपण बेकार राहतोय. एकशे चाळीस कोटी जनता आहे देशाची. आम्ही जेव्हा जन्मलो होतो त्यावेळेस माझ्या इथं सातव्या आठवीला आम्ही नारा देत होतो. भाई नागराज साहेबांना माहित असेल की आपला देश फक्त छत्तीस कोटी पस्तीस कोटीचा देश होता, तेहतीस कोटीचा देश होता आम्ही म्हणत होतो तेव्हा. पण आपला देश आता एकशे चाळीस कोटीचा देश आहे. म्हणून आपल्या ज्या चाळीस कोटीच्या देशामध्ये आपल्याला खूप कॉम्पिटिशन करायचे, म्हणून आपल्याला शिकलं पाहिजे, आपल्याला चांगल्या जॉबवर झालं पाहिजे, गेलं पाहिजे, आपले मोठे मोठे I S officer झाले पाहिजेत.